आई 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 आई,
काय होय बा म्हणू, काय झालं? हं?
आई आई, दादा वहिनी चालले, दादा वहिनी चालले गावले.
कोणत्या दादा वहिनी?
धनंजय दादा ना धनश्री वहिनी चालले गावले बॅग घेऊन.
आ, धनंजय दादा ना धनश्री गावले चालले? कोणत्या गावले चालले? हा,
माहित नाही आहे कोणत्या गावले चालले तर, पण दूरच्या गावी चालले, मोठी जात बॅग घेऊन चालले.
अम्मा, हे तर गरोदर आहे ना गड्या, आणि आता गावले चालले म्हणते असं अचानक काय झालं बापा? चाल बरं म्हणून, चाल बरं, कोणत्या गावले चालले तर पाहतो मी. धनंजय, अरे ते रागाच्या भरात बोलते रे तुम्ही, माय रागाच्या भरात बोलते, तू खरंच चालला घर सोडून? हा, तिनं म्हणलं जाय घर सोडून, तिने घेऊन जाय, तर तू खरंच चालला घर सोडून? हं?
आजी तुले माहित आहे, आईले समजावणं म्हणजे गद्याच्या मागं उभं राहणं. धनंजय बाबू माफी मागून घ्या सोनबाई, माफी मागून घ्या तिची, माफ करन ते. वरतून दिसते ते नारळासारखी, पण अंदरून लय लुसलुशीत आहे, लय कोवडी आहे ते, मनानं लय कोवडी आहे, हळवी आहे मनानं.
किती खुश होती रे धनंजय, किती खुश होती ते. हम्म, कुदू कुदू नाचू नाचू तिने गुळ वाटला पुऱ्या गावामध्ये, आणि तिच्या पुऱ्या खुशीवर पाणी फेरलं तुम्ही. अन मग काय करन, तिचं मन काय म्हणत असन आता? आ, साऱ्या तिच्या बराबरीच्या आज्या बनल्या, तेच आजी नाही बनली तर म्हणून तिची इच्छा होती का एकदा बा बी आजी बनले. हा, तुम्ही असं केलं, हा हो धनश्री तुला असं केलं म्हणून तिले राग आला. तिले ते रागाच्या भरात म्हणून राहिली अशी. पण उद्या सकाळीच पाहिजे, उद्या सकाळीच ते चांगलीच बोलन तुमच्या संग, माफ करन, तुम्ही जाऊ नका घर सोडून. हा धनंजय, जाऊ नको घर सोडून.
तू पाय आजी, समजत तसं नाही तर समजाव, मानत नाही समजत. आणि मी आईच्या समोर जावाच्या लायकीचा नाही राहिलो, मला नजर मिळवायला जीव नाही होऊन राहिला आईची.
काहून काय झालं धनंजय? धनंजय कुठं निघाले तुम्ही एवढी मोठी बॅग घेऊन? आता अशा म्हणजे ह्या अशा म्हणजे अं, जाऊ नका कुठं, मोठा प्रवास, लांबचा प्रवास करू नका या अशा हालतीमध्ये. आता अशा म्हणजे तीन चार महिने तरी कुठं प्रवास नको करा.
कुठं नाही मम्मी, दूरचा प्रवास नाही करत, आपलं इकडे जातो संभाजीनगरले, आपल्या आपल्याच गाडीनं जातो जातो, काही परेशानी नाही होत.
काहून असं अचानक संभाजीनगरले काहून काय झालं तो? अन बाई कुठं आहे? इंदिराबाई कुठं आहे? आई कुठं आहे? बाई कुठं आहे? धनंजय बाई कुठं आहे? हाय त्या घरात आहे, वसरीत बसली आहे ते. धनंजय धनश्री चालले आणि बाई वसरीतच बसली आहे, काहून बाहेर नाही येत आलं का बाईले? जीत करून बसली आहे ते. थांब आवाज देतो धनंजय, थांब आवाज देतो तिने. इंदिरा ये बाहेर ये बरं, धनंजय पाय काय म्हणते, ये बाहेर ये. माय काही बी म्हणू धनंजय, मला धनंजयचं घेणं देणंच नाही आहे. त्याला पटकन जा म्हणा इथून म्हणा, बिलकुल थांबू नका. हो जा म्हणा इथून, निघ म्हणा इथून, जाय म्हणा शहरामध्ये, मोठ्या शहरामध्ये जाते न ते ने म्हणा तिला शहरामध्ये. हो काही काही म्हणू नको, काही बोलू नको म्हणा, मी काही ऐकत बी नाही.
पाय असं आहे आजी, म्हटलं ना म्या, आईनं एक वेळा जीत पकडली तर जीत पुरी करूनच राहते आई. आई कोणाचं नाही ऐकणार आता.
काऊन काय झालं आई, काय झालं, काऊन अशा बोलून राहिल्या बाई? पाय बापा तूच जराशी समजून सांग पोराले, सुनीले अशी नको हाकलू म्हणा, जाय जाय म्हणते आईले, म्हणते घर सोडून म्हणते अशी म्हणून राहिली. जाय जाय समजाव तिले जराशी, घर सोडून जाय म्हणते. काऊन काय झालं तो धनंजय, काय झालं, काऊन अशा म्हणते बाई? तो काय बोलन आता, जाय तू जाय तिलेच विचार, तेच सांग आता कायच्यासाठी होईन कायच्यासाठी नाही, विचार तिलेच जाय आणि समजाव जराशी, एक एक चान्स दे म्हणा आता सुनीले ना पोराले, जाय.
बापा हिची सून तर गरोदर आहे काय ना, मारघोळ वाटला ना. आणि आता आज पाय ना काय तमाशा सुरू आहे. हा बॅग घेऊन बाहेर उभे दोघही, माय समजावून राहिली आणि ते तर दिसूनही नाही राहिली. कायचा तमाशा होय बापा, कायच्यासाठी होय?
काय माहित बापा, बायको गरोदर आहे आणि कुठं घेऊन चालला गड्या बायकोले. इथं राहत नाही म्हणत असन, तिकडे होतात शहरामध्ये तिथंच जातो म्हणत असन. आणि इंदिरा फुगली असन रागा इथं नाही राहत म्हणून ते मोठी खुश होती आजी म्हणून राहिली तर. हा गुडगीड वाटला आणि ते रागा भरली असन म्हणून ते घरात आहे. आणि आजी त्याची समजावून राहिली, जाऊ नको बाई इथंच राय असं तसं असं असन बापा. पाय असे हाय हो माय आजकालचे लेकर, पोरं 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 घाडे पोरं पोरं करतेत हे पाय, हे असे सोडू सोडू जातेत पोरं.
अहो बायकोनं भरली असन कान, तशी मोठी शांत दिसते पण मोठी गुन्हे आहे त्याची बायको. इंदिराची सून मोठी गुन्हे आहे, शांत दिसते पण तिनं भरली असेल कान का आता मी प्रेग्नेंट हाव तर आता आपण इथं नाही राहू, कधी बी मला दवाखान्यात जावं लागन, मग माझी डिलिव्हरी होईन तर कसं करू, असं तसं करून घेऊन जात असन त्याला तिकडे. मग या कायले या तर मग बायकोच ऐकते. तसं केवढ किती वर्ष तर बायको घेऊन तिकडेच राहिला. आता आता आला बापा, आता गरोदर आहे तो अजून घेऊन चालला असून.
तसंच असन बाई, तसंच असन, गरोदर हाय म्हणून बायकोला घेऊन चालला बापा. आणि मायची खुशी काय ते नाही द्यायचं दिसत. हा पोट्याले बायकाचीच खुशी दिसते, मायची खुशी नाही दिसत बापा. केवढी खुश होती ते, केवढी खुश होती ते. भर रागा फुगली असन बापा म्हणून तर बाहेर नाही आली.
ओ विमलाताई, ओ विमलाताई, ओ
काय व
या ना विमलाताई इकडे या ना.
काऊन काय झालं व?
अहो विमलाताई ते पाय इंदिराच्या इथं काय तमाशा चालू आहे. सून पोरग चालले वाटते घर सोडून, बॅग गिग घेऊन उभे आहे घराबाहेर. आणि ते कौसाबुडी ते बोलून राहिले, बाप बसला आहे उगा मुगा. आणि इंदिरा तर अंदरच आहे, इंदिरा बाहेर आहेच नाही. पाय गरोदर आहे ना तिची सून, मोठा गुडगीड वाटला ना, आता पाय चालले.
तुम्हीच पहा विमलाताई, किती खुश होती ते आजी बनणार आहे म्हणून किती खुश होती. आणि हे पाय सून पोरग चालले, राहिली तिची खुशी तिच्या तिथं. हं? अमाय घर सोडून चालले काय गड्या? अमाय इंदिरानं हाकललं असन, इंदिरानंच म्हटलं असन निघा मा घरून म्हणून. अहो मा घरी आली होती इंदिरा गोयाचं पत्त घेऊन.
गोयाचं पत्त खायच्या गोया हो विमलाताई?
अहो पाडाच्या गोया खाल्ल्या तिच्या सुनीनं, पाडलं पाडलं तिच्या सुनीनं, म्हणून तिले आला राग. आणि घरी गेली माई सून म्हणे तरी काकू तुम्ही काहीच बोलू नका मी समजावतो त्याले. तो नाही म्हणे तू नको समजाव मी बोलतो म्हणे. गेली घरी तर काढलं असं घराबाहेर मग तिनंच.
माय बापा बापा.
माय बाई विमलाताई, पाडलं ते ना तिच्या सुने पाडलं. बापा बापा किती खुश होती होती आणि पाडलं का बापा, पाडाच्या गोळ्या खाल्ल्या काय? माय हो काय सोनू होय रे बापा. आणि पोरग बी तसंच. हो हो हे इले दिसले असन त्या गोया तर मा पूनम पाशी आली होती का ह्या गोया कायच्या वय हो म्हणे. मा पूनमनं सांगितलं पाळाच्या वय म्हणे या गोया म्हणे. कोण खाल्ल्या काकू म्हणे, तर ते म्हणे मा सुनीनं खाल्ल्या, धनश्रीनं खाल्ल्या. कसे असं आहे बाबा, पाय पाडलं तिच्या सुनीनं, म्हणून ते तमाशा सुरू आहे तिच्या घरी.
माय बाई बाई असं आहे काय? काहून पाडलं असं गड्या? काही कुवारी कुवारी आहे काय ते? तर तिचं नाक करत होत. हट काय सुन होय. चालतं काय हो विमला ताई, जाऊन पाहू? हा हो गंगा, चालतं काय जाऊन पाहू?
जा तुम्ही तिथं, मी शांताबाईले सांगतो का इंदिराबा तिच्या सुनीले पोराले घराबाहेर काढून राहिली म्हणून. शांताबाई समजवन तर सून पोरग जाणार नाही. हा
हा जा विमलाताई, आम्ही इंदिराच्या घरी जातो.
काऊन इंदिराबाई काय झालं? काऊन धनश्रीने धनंजय काऊन धनंजय काऊन चालले? हं? जाऊ दे, चालले ना जाऊ दे, त्याचं काम नाही इथं, काही गरज नाही मला का नाही ते तिचं मला धनश्रीचं मला तोंड नाही पाहायचं आहे. जाऊ दे जाऊ दे, जिथं जाते तिथं जाऊ दे त्याले. काऊन चालले कुठं चालले ते विचारू नको, जाऊ दे. काऊन काय झालं इंदिराबाई? गरोदर आहे ना धनश्री, तू तर गाडी खुश आहे. हा नातू होते नातू होते, तू तर लय खुश आहे. मग आता असं अचानक काय झालं असं तुला तिचं तोंड नाही पाहायचं आहे? नाही आहे ते गरोदर पाडलं तिनं. काय म्हणतो मग? बापा रे बसला ना तुला धक्का बसला ना? असा धक्का मला बी बसला होता रमा, असा धक्का मला बसला होता जेव्हा मला समजलं तेव्हा. मग मग का मी तिला इथंच राहू देऊ का? इथं कायच्यासाठी राहू देऊ तिला? आयतं खावाले कायच्यासाठी राहू देऊ? काही गरज नाही म्हणलं, जा म्हणलं, जिथं राहत होते ना पहिले तिथं राहा, तुम्ही बी खुश राहा, मला बी खुश राहू द्या. असे असं काय बाई पण काय झालं? काऊन पाडलं? काही क्रिटिकल होतं काही काही कॉम्प्लिकेट होतं का? काही काही नाही होतं, साजरच होतं. पण तिला का नाही खेड्यामध्ये जन्म नाही देवाचा लेकराले, शहरामध्ये जाऊन जन्म देवाचा आहे तिले. हा याच्यासाठी पाडलं तिनं. किती शायनी आहे मग ते. मग मी काऊन राहू देऊ तिले मापाशी? हा काही गरज नाही म्हणून मी म्हणलं उठा तुमच्या भरा कपडे लागते आणि पया म्हणलं मा घरातून, मा घरी नाही पाहिजे म्हणलं. हो मी धाकलली त्याले, जाऊ दे, चालले ना भरत चालले, जाऊ दे. पण हे काही कारण आहे का लेकरू पाडायचं? आता वय आहे ना त्याच्या लेकराचं, आता लहान लहान आहेत का ते? आता झालंय तर काय फरक पडते, लागन तर मग मोठं झाल्यावर शहरात पाठवून देता म्हणा. काय करतं रे मग आता बोलून? आता केलं ना तिनं जे करायचं होतं ते, आता बोलून काय करतं? काही नाही. आता मी आता आशा सोडली. आता आता मला पोरगं ना सून नाही पाहिजे ना, मला आता नातूही नाही पाहिजे, काहीच नाही पाहिजे आता. मग माय आहे, मी आहे आणि ता भाऊ आहे बस. हम्म हे गलत केलं गडे धनश्रीनं. एक वेळ विचारपूस तर करते, हा मोठ्याचे सल्ले तर घेते, आपल्याच मनानं काही बी काही बी आपल्याच मनानं. आणि धनंजय बी त्याच्यात समीर आहे का मग? तिच्याच बरोबर आहे का तो धनंजय बी? हा तो बी तिच्याच इकून आहे ना, तेव्हा तर करू दिला. दोघं गेलते ना दवाखान्यात, दोघं संग मग गेलते, एकटे नाही गेलते ते. मी आता म्हणलं तुम्हाला नाही येऊ दिलं, दोघं गेलते, तो बी सामील आहे, तो बी तिच्याच संग आहे, म्हणून म्हणलं तू बी जाय तिथे घेऊन चालला जाय म्हणलं, नाही पाहिजे म्हणलं. सांग मी काय गलत केली काय? आता काय म्हणाव बापा बाई, कोणाला समजावा आणि कोणाला समजून घ्यावा? हम्म कोणालाच नको समजावून घेऊ, सगळे आपापल्या मनानं हुशार आहे, सगळे हुशार आहे, कोणाला नको समजावा आणि काही नको, सगळेच हुशार आहे. पण इंदिराबाई थंड दिमाग ठेवा आणि घराबाहेर असं हाकलू नका त्याले. झालं ते झालं, तो वापस नाही येऊ शकत, जे झालं ते झालं. हं? किती झालं तरी सून पोरग होय, असं एवढं असं एका गलतीसाठी घराबाहेर नको हाकला त्याले. हं, शेवटी तेच होणार आहे तुम्हाला. काही नाही, कोणी होत नाही, शेवटचा टाइम आला म्हणजे कोणी होत नाही. भगवंत राहते संग फक्त, त्याचीच आशा लागते, कोणी होत नाही. जाऊ दे, जाते ते, जाऊ दे, जाऊ दे, द्यायले त्याची सजा द्यायले भेटली पाहिजे, हेच वय सजा द्यायले त्याची. मा घरातून हाकलली मी त्याले, हेच वय त्याची सजा. त्याच्या चुकीची सजा द्यायला भेटली पाहिजे आणि चुकीचा त्याले एहसास झाला पाहिजे का आपण चुकी केली म्हणून. जाऊ दे. अमाय बिमलाताई, या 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 बिमलाताई बसा. कुठं चालली होती का? हो बिमलाताई, वावरात निघाली होती बापा आता थैला घेऊन. वावरात चालली का थैला घेऊन? काय आहे वावरात आता? हम्म, काही बी काही भाजी गिजी दिसली का घेऊन ये वाव. म्हणून बोला ना बिमलाताई, बोला ना, बसा ना, बसा बसा, चहा घे मानतो, बसा. थोड्या वेळानं जाईन मी वावरात, आताच गेली पाहिजे काय, बसा. अमाय शांताबाई, काल इंदिरानं गुळ वाटला का नाही तिची सून गरोदर आहे तर? अमाय तिनं पाडलं ना तिच्या सुनीनं, भल्ली दुखी आहे ते इंदिरा, भल्ली दुखी आहे, आणि तिनं घराबाहेर काढलं बापा सून पोराले. हा? काय बोलता विमलाताई, खरंच? हाव ना शांताबाई, खरंच. आलती इंदिरा सांगे गिंगे मले का रातच्यानं दवा खाल्ली म्हणे सुनीनं आणि झोपली म्हणे, सकाळी उठून महिना आला म्हणे तिले, अशी सांगे गिंगे म्हणत हे. पण हे नाही सांगितलं तिनं का सुनीनं जाणून बुजूनच पाडलं बा म्हणून. तिले खुद नाही माहित होतं का जाणून बुजून पाडलं म्हणून. तिच्या हाती लागली गोयाचं पत्त, तिने ते गोयाचं पत्त घेतलं आणि मा सुनीपाशी आणलं. मा सुनीले विचारते का हे कायचं होय हो गोया? मा सुनीनं सांगितलं पाडाच्या गोया होय म्हणून, तेव्हा तिले माहित झालं. असं असं आहे मग, अशी आहे काय ते गरीब गाय. हा केवढी गरीब दिसते हो, आणि काय याच्यासाठी पाडलं असं तिनं? हा मग राहूच कायले दिलं, पाडाचंच होत तर. हं? किती खुश होती बिचारी, मार कुदू कुदू गुळ वाटला, मैसून गरोदर आहे, मैसून गरोदर आहे, मले नातू होते नातू होते. पाय रातो रात तिचे सपन चूर चूर केले नाही. हम्म, काही बी काही नखरे आहे आताच्या पोरी बारीचे, काही नखरे करतेत फालतूचे. चालतं काय, चाल ना मग वावरात जातो, जाय मग वावरात जाते, जात असशील तर वावरात जाय. नाही चला बिमलाताई आता चला बरं, पाहतो मी इंदिरा लय दुखी असन, चला मग जाईन वावरात. तुया सुनीला सांगून दे ना वावरात चालली म्हणून, नाही तर तुले पाहत राहीन माई सासू कुठं गेली कुठं गेली करून. काही नाही सांगा लागत तिले, चला माहिती दिले, चला चला. काऊन व शांताबाई, तुझे बी तोंड वाजलाय का सुनी संग? हा नाही नाही बिमलाताई, काही नाही झालं, चला ना. तर काय तिला सांगत बसू म्हणून म्हणतो, चला. नाही तू अशी बोलत नाही ना कधी, कायले सांगा लागते तिले असं तसं. कधी तर तू कुठे जात असली तर गौरी चालली बा मी पाहिजो अशी सांगून जातो ना, म्हणून म्हटली बापा शक आला मला थोडासा. आहे का काही अनबन चालू आहे का तुमची सासू सुनेची? हं? नाही नाही काही नाही, काही नाही बिमलाताई, काही अनबन नाही, काही नाही, चला ना. नाही असं तर सांग, नाही तर मग बंद करून टाक. हो अशी अनबन ठेवू नको सुनी संग बापा, अशा वागत्यात मग सुना मग इंदिराच्या सुनीसारख्या. नाही ना विमलाताई, काही नाही, चला ना. चाल बापा मग काही नाही तर. म्या का विमलाताईले सांगितलं असं असं आहे ना, असं असं आहे, तर मग साऱ्या गावात गोष्ट पसरते. विमलाताईच्या बी पोटात राहत नाही गोष्ट, सांगून देते. काय म्हणतो व? काही नाही काही नाही विमलाताई, चला ना.
धनंजय समजून घे तू, एक तर तिचं मन दुखलं आणि त्याच्यातले त्याच्यात अजून सोडूनही चालला तिले.
मी नाही चाललो काकू तिले सोडून, मी नाही चाललो मग आईले सोडून. माझी आईच म्हणते मला सोडून जा, माझ्या आईची इच्छा आहे.
रागाच्या भरात म्हणत असन ते तर खरंच चाललं का तू सोडून? तोही बी इच्छा आहे वाटते तिले सोडून जावाची, म्हणून तर तू तिनं म्हणलं एक वेळा जाय तर चालला बी बॅग बॅग भरून बायकोले घेऊन. रागाच्या भरात माणूस काही बोलते.
माई इच्छा नाही आहे, मी माई इच्छा सोडून जावाची राहिली असती तर मी आलोच नसतो इथं, राहिलोच नसतो मी एवढे वर्ष.
मग समजावत काऊन नाही आईले? समजाव, काही एक वेळा गलती झाली डबल न नाही करणार असं समजावा. समजावल्यानं कोण नाही पिघलत. हं? तिनं म्हणलं जा सोडून तर चालले सोडून, अशानं होते काय?
माई आई समजणारी नाही आहे एवढं नक्की. माझ्या आईनं एक वेळा काही म्हणलं तर बस ते पूर्ण केल्याशिवाय माझी आई समजतच नाही. मला आता घर सोडून गाव सोडून जावं लागन म्हणजे जावं लागन. माझ्या आईनं म्हटलं तर मला जावंच लागन.
काय म्हणते बरं मग, काय म्हणते इंदिरा? हम्म काय म्हणणार आहे, बाईचा निर्णय बदलते थोडी. इंदिराबाईने एक वेळा जो निर्णय घेतला तो अटळ राहते, बदल बदलते थोडी. याईनं केलंच तसं, इंदिराबाईचं बरोबर आहे. धनंजय आई बापाला सोडून चालला काय रे?
काय करू तर शांता काकू, आईच मला स्वतःहून म्हणून राहिली जा सोडून, म्हणून चाललो.
ते तर म्हणन देश सोडून जाय म्हणन, तर देश सोडून जाशील काय? तिनं म्हटलं तू चालला.
सगळ्यांना समजावलं काकू, आईले सगळ्यांना समजावलं, आई नाही समजत. आईनं आजीनं बी समजावलं, मामीनं बी समजावलं, बाबानं बी समजावलं, म्या बी म्हटलो, धनश्री बी बोलली, तरी आई म्हणते जाच म्हणते. आईचा निर्णय एकच आहे, आई नाही ऐकत. मले जावाच लागन घर सोडून गाव सोडून.
नक्की काही ना काही मोठी गोष्ट आहे, नाही तर एवढ्यासाठी इंदिरानं काही घराबाहेर नाही काढलं असतं तुम्हाला. कोणी ती कोणती दुसरी गोष्ट आहे म्हणून वय ती तसं म्हटलं, नाही तर ते असं म्हणूच नाही शकत.
आजी बाबा बरं चाललो. मामी
अरे नको जाऊ धनंजय, तू रातभर नाही तर हिच्या घरी राह, रमाच्या घरी राह रातभर. पाहिजे उद्या सकाळी उठून तिचं मन बदलते का नाही तर.
नाही बदलत तिचं मन काकू, नाही बदलत. मला माहित आहे ना, मी चांगल्यानं ओळखतो मा आईले, मा आईचं मन नाही बदलत.
उद्या सकाळीच उठून अजून मी तिच्या डोळ्यानं दिसन ना, अजून मोठा तांडव करून ते अजून मोठा तमाशा करून गेलाच नाही काय म्हणून तू म्हणून म्हणून म्हणतो जाऊ द्या मुले, अडू नका, कोणीच अडू नका, जाऊ द्या मुले, जाऊ द्या जाऊ द्या त्याले, तो बी त्याच्या मायसारखाच आहे, दोघंही मायलेक एकसारखेच आहे ते. जाऊ द्या, जाय रे बाबू, जाय तू, जाय तू, तू तुझ्या मनाचं कर, ते तिच्या मनाचं करते, करा आपल्या आपल्या मनाचं. सुनबाईनं सुनबाईच्या मनाचं केलं, हो करा करा, जाय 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 बाबू, जाय तू धनंजय जाय. बाबा मी मा मर्जीनं नाही चाललो, आई मला हाकलून राहिली. हो हो बेटा हो, आता म्हणतो आई मला हाकलून राहिली. हा मा मर्जीनं जे केला ते कोणाच्या मर्जीनं केला? हा ते तर तुझ्याच मर्जीनं केला तू, सुनबाईची मर्जी न तुही मर्जी, आमचं तर काही आहेच नाही, आमची मर्जी नाही काही नाही. आता हाकल्याच्या वेळेस म्हणतो आईनं हाकलं, आई हाकलून राहिली, आणि शेवटी तर आईच बदनाम होईन. जाय जाय बाबू, जाय जाय जा, जगा मस्त जगा, जीवन जगा, जा शहर आई मंदी जा. बर बर आजी चाललो मी. हं पाहिजो आईले सांभाळजो.
हो सांभाळतो मी तिले, सांभाळतो. जा तुम्ही तिथं खा अन मजा करा, बाकी भविष्य नको पा, वंश नको पा, खा न मजा करा जा.
काकू पाहिजो आईले सांभाळ जा, सांगता जरासं समजावून. हं?
अं, हो ठीक आहे, पाहतो बापा, बोलतो तिच्यासोबत. हो.
सून तर एक शब्दही नाही बोलली, चुपचाप ऐकून राहिली साऱ्याच्या गोष्टी.
तिच्या मनासारखं होऊन राहिलं ना, तिच्या मनासारखं झालं, मग कशी नाही चुपचाप राहीन ते. तिच्या मनासारखं नाही झालं असतं तर बोलली असती.
माफ करून दे इंदिरा त्याइले, झालं जे झालं ते झालं, जाऊ दे. कोणाकडून गलत्या नाही होत, साऱ्याकडूनच गलत्या होते, शेवटी माणूस चुकीचा पुतळाच आहे म्हणते. माफ करून दे त्याइले, जाऊ दे, घे घरात त्याइले, नको घराबाहेर काढू त्याइले.
तुम्ही कोणीच त्याच्या साईडनं बोलू नका आणि त्याला समजावू नका आणि मलाही समजावू नका. मी एक वेळा म्हणलं त्याला मा घरातून ने, मा गावातून ने, तर बस निर्णय बदलणार नाही. गेलेच नाही का त्याले? गेले जा म्हणा पहिले पटकन इथून.
गेले गेले इंदिरा गेले, ते गेला धनंजय, धनंजय धनश्री गेले. गेले काय? जाऊ दे, कुठं जाईन म्हणे, काही सांगितलं काय? काही इथे इथे जातो म्हणून?
संभाजीनगरले जातो म्हणे बाबा.
हा जाऊ दे, पहिले तिथंच राहत होता तो बायको घेऊन, जाऊ दे आता, जाऊ दे. पहिले आम्ही बुडाबुडीच राहत होतो, आता तरी माय आहे, हेमले आहे, रमा आहे, मनू आहे, सगळेच आहे, जाऊ दे त्याले. हो जाऊ दे जाऊ दे, पण एकदम कसं काय घराबाहेरच काढलं हो इंदिरा? बोलती खूप बोलती, नाना परीची बोलती, शिव्या देती, पण एकदम घराबाहेरच काढली काऊन? काय आता आता पाडलं तर दुसऱ्यांदा नाही पाडणार होती ना ती मग. हा एक वेळा चूक करते कोणी बी, माफ करून देते आता, आणि बजावून सांगून देते का दुसऱ्या वेळेनं मला आजी बनायचंच आहे म्हणून. हं?
नाही काय फायदा होणार नव्हता विमलाताई, ह्या गोष्टीचा फायदा होणार नव्हता. ते ते माय बनणारच नव्हती इथं. तिनं साफ शब्दात मला सांगितलं, मी तिले घराबाहेर काढण्याचं कारण एक मोठं कारण आहे, नाही तर मी घराबाहेर काढत नव्हती मा सुनी पोराले.
मले वाटलंच इंदिरा कोणती तरी मोठी गोष्ट असन तेव्हाच तू न द्यायले घराबाहेर काढलं, नाही तू घराबाहेर काढण्याजोगती होती नाही सून पोरीले पोराले. हा काय काय एवढं मोठं काय घडलं तर तू डायरेक्ट त्याइले घराबाहेरच काढली?
अहो एक वेळा मी तिची गलती बी माफ केली असती. हा चला आता पाडलं तर पाडलं, दुसऱ्यांदा नाही पाडन. पण काय म्हणलं तिनं, काय जवाब दिला माझ्यासमोर? हा मा तिचा जवाब ऐकून माई माई सटकलीच. मी डायरेक्ट म्हणले तिला मा घराबाहेर निघ, त्याला म्हणले इले घेऊन जाय, मग अशी बोलली ते.
असं काय म्हणलं बापा? तिकडे बाहेर तर चुपचाप उभी होती, एक शब्द नाही बोलली. धनंजयच बोले, सगळे बोलले पण एक शब्द नाही बोलली ती बाहेर. आणि तुझ्या समोर काय असं म्हटलं तिनं का तुनं डायरेक्ट त्याला घराबाहेरच काढली?
ते काय म्हणते, तिचं मत काय आहे का गावात मी बाळाला जन्म नाही देत म्हणते, अशी म्हणते ते. मग काहीपर्यंत वाट पाहू मी? त्याला गावात ठेवली असती ना तर कधीच त्याला लेकरू झालं नसतं. म्हणून मी म्हणलं चला निघा, जा कुठं जन्म देता जाऊन द्या. हो अशी म्हणे ते. मग
माय बाई, एवढे नखरे हे काय फालतूचेच नखरे वय. मग आता माई सून नाही का गावामध्ये राहून राहिली? दुसरं आहे मा सुनीले, मा मोठा नातू बी मस्त शिकून राहिला, काय प्रॉब्लेम आहे? हा
तुही सून तर तुही सून, पण माई सून हा मा सुनीले तर तीन लेकरं झाले. मग मा सुनीनं नाही म्हटलं असं का मी गावात बाळाले जन्म देत नाही, ते बी तर पुण्यात राहून आली बापा, तिनं तर नाही म्हणलं असं कधी. हो ना, विमलाताईची सून परवडली मग तर, एवढी शिकली सवरली, सारे सुनाईतून शिकली आहे विमलाताईची सून, आणि तीन लेकरं आहे.
मग म्हणून मी हा निर्णय घेतली, जा म्हणलं, जा कुठं जाता तर जा राहा, इथं माझ्या घरी पाहिजेच नाही म्हणलं. मग काय करू तर मग मी?
हम्म असं आहे मग. नाही इंदिरा, बरोबर केलं मग तुला हाकलून दिलं गावातून. तर गावात बाळाला जन्म नाही देत म्हणजे ते कायले राहते मग गावामध्ये? बरं केलं.
हो ना, राहून नाही राहिले का लोक गावामध्ये? आ, गावामध्ये मी विमलाताईची सून पगार कमवून राहिली आणि लेकराले शिक्षण देऊन राहिली, मग काय नाही होत गावातून? पोट भरून राहिले सगळे, लेकरं शिकून बी राहिले, नोकऱ्या बी लागून राहिल्या, सगळं बरोबर होऊन राहिलं. आणि माई सून घाबरतोंडी अशी म्हणते.
बरं इंदिरा जाऊ दे, आता झालं ते झालं, गेले ना तुझी सून पोरग, जाऊ दे, चल वावरात आता आंबे आणू.
हम्म, हम्म, जा तू बापा, माया मनच नाही बिलकुल, कुठंच मन नाही लागून राहिलं माया आता. जाऊ दे, जा जा, कुठं जायचं आहे तर जा तुम्ही, मी बसली राहतो घरातच आता.
चाल ना इंदिरा, येऊ ना वावरातून. हो न्या बापा, इले वावरात घेऊन जाय, हिचं मूड फ्रेश होईल, नाही तर घरामध्ये अशीच बसली राहीन उदासली. हो चाल व इंदिरा, चाल आंबे आणू मस्त, चाल बरं, मस्त आमरस मस्त चटणी गिटणी बनवून. हा माहित तर तोंडाले पाणी आलं बापा, मिठा संग खाऊ. चाल ना, चाल व इंदिरा, चाल चाल व, मी बी येतो मग, मी बी येतो. माई पुष्पा बी म्हणे बापा आई आंबे आण जा म्हणे, चाल बरं मी बी येतो. हो चाल ना तर चाल चाल व इंदिरा.
हा चला बापा चल.